Songir महिला सरपंचावर अपात्रतेची कारवाई, अतिक्रमणाची तक्रार भोवली. सरकारी जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या तक्रारीवरून सोनगीर येथील सरपंच रंजना मोरे यांना धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र घोषित केले आहे. एकाच पंचवार्षिक काळात येथे सरपंच अपात्र होण्याची ही दुसरी वेळ आहे. भावजयी सरपंच विरोधात रुक्मिणी ठाकरे या ननंदेने तक्रार केली होती, त्यावर ही कारवाई झाली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये येथील वॉर्ड क्रमांक एक मधील पोटनिवडणुकीनंतर रंजना मोरे सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या, तर जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये त्या सरपंच म्हणून निवडून आल्या. नामनिर्देशित पत्र भरताना त्यांनी अतिक्रमण नसल्याची नोंद केली होती, परंतु प्रत्यक्षात त्यांच्या नावावर सोनगीर ग्रामपंचायतीच्या नोंदीनुसार बांधकाम असल्याचं असल्याची नोंद आहे व सदर घर हे अतिक्रमण जागेवर बांधल्याची तक्रार माजी सरपंच रुक्मिणी ठाकरे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रार अर्जाची चौकशी होऊन जिल्हाधिकारी यांच्याकडे कामकाज चालले. गटविकास अधिकाऱ्यांच्या अहवालावरून रंजना मोरे यांच्या नावावरील मालमत्ता ग्रामपंचायतीच्या जागेवर अतिक्रमण असल्याचं दिसून येत असल्याचं नमूद झाल्याने धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी रंजना मोरे यांना ग्रामपंचायतीचे सदस्य व सरपंच म्हणून पदावर राहण्यास अपात्र घोषित केले.
मी रुक्मणी गोरख ठाकरे, सरपंच रंजना श्यामलाल मोरे, सोनगीर ग्रामपंचायत. त्यांचं घर अतिक्रमामध्ये होतं, पन्नास बाय पन्नासचं बांधलेलं. तर ते शासनापासून त्यांनी जेव्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे लपवली लपवली त्या बाईंनी, मग आम्हाला ते निदर्शना निदर्शनात आलं की बुवा या बाईने चुकीचं कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांकडे अर्ज दाखल केला की या बाईचं पन्नास बाय पन्नासचा आर सी सीचा बंगला आहे म्हणून. मग स सरांनी बी डी ओ साहेबांना लावून चौकशी केली. चौकशीमध्ये ते रंजना श्यामलाल मोरे या नावाने पन्नास बाय पन्नासचं आर सी सीचं घर आठ नंबरला निघालं. त्याच्यामुळे साहेबांनी सगळी चौकशी करून त्यांना अपात्र केलं. आणि आणखी दुसरं त्याचं घर आहे बारा बाय चोवीस होतं, तर त्याचं आता सध्या बांधकाम तीन हजार स्क्वेअर फूट चालू आहे. अशी आम्ही मी त्यांच्याकडे टिपणी दिलेली होती. त्याच्यावरून सर्व निदर्शनात आणून त्यांना स कलेक्टर साहेबांनी अपात्र केलं.
Loknayak news.